कसं पॅकेट आहे? हां, ओके.
लसूण मिरची.
खरंच आहे ना, टेस्ट आहे ना एवढी मस्त आहे ना. हे मोती आहे
हे 1500.
बघा, टॉप बॉटम दुपट्टा सगळं सिल्क आहे. 2000 रुपयाला.
2100.
अच्छा, 2100 रुपयाला पूर्ण सेट. हे बघा, 1200 रुपयाला.
From 250 to 1500.
1500 रुपये, 3500ला.
अप एंड डाउन कर सकते.
अच्छा, तर 1000 रुपयाला आहे का ते पण 4XL पर्यंत.
ये देखिए ना, दांत गिरा नहीं है.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलो वर्ल्ड ट्रेड सेंटरला, WTCला आहे ना, गेट नंबर 3 फर्स्ट फ्लोअरला आहे ना थायलंड शॉपिंग फेस्टिवल सुरू झालं आहे. हे 6 तारखेला सुरू झालं आहे आज आणि शेवटची तारीख आहे 9 फेब्रुवारी 2026. वेळ असणार सकाळी 11 ते रात्री 8 वाजेपर्यंत आहे. इकडे एंट्री फी आहे ना 50 रुपये आहे आणि आपण आहे ना दोन पार्टमध्ये हा व्हिडिओ करणार आहे, कारण की मराठीमध्ये आहे ना आपण अर्धा व्हिडिओ करणार आहे आणि आपलं हिंदी चॅनल पण आहे, तर हिंदी चॅनलवरती आहे ना आपण पुढचा पार्ट आहे ना तो करणार आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करू. हे तुम्ही एक्झिबिशन बघता ते आजचा हा पहिला दिवस आहे आणि दुपारचे आहेत ना 2 वाजलेत आणि इकडे आपण आहे ना सगळे स्टॉल काही कवर करणार नाही आहे. यातले जे काय आपल्याला स्टॉल आत्ता रेडी दिसतात आहे तर ते आपण कवर करणार आहे. सगळ्यात पहिले बघा, हा जो स्टॉल आहे जयपूरचा स्टॉल आहे आणि इकडे बघा हे लाल मिरचीचं लोणचं आहे. कसं पॅकेट आहे?
150.
150 रुपयाला आहे. हे हिरव्या मिरचीचं लोणचं आहे. हे कितीला आहे?
Same price.
अच्छा, 150 रुपयाला. आणि हे काय तडका?
हां, आपला लसूण मिरचीचे पेस्ट आहे.
अच्छा, पेस्ट आहे काय लसूण मिरचीची? अच्छा, हे पण 150. आणि हे काय?
हे स्वीट लेमन पिकल आहे.
अच्छा, गोड आहे काय?
हो.
कितीला आहे?
सेम प्राईस आहे.
अच्छा, सेम 150 रुपयाला. त्यामध्ये हे बघा तूप आहे, 1 किलो आहे, दाखवा. ओके, एकदम दाणेदार आहे.
ये बिलोना का गाय
जबरदस्त आहे. हा, कितीला आहे 1 किलो?
हे 1200.
1200 रुपयाला किलो आहे. अच्छा, आणि अर्धा?
अर्धा नाही.
अर्धा नाही काय? अच्छा, डायरेक्ट एकच आहे काय? ओके ओके. आणि हा कुठला? आपण जयपूरचाच आहे ना स्टॉल? जयपूरचा आहे. सगळं स्वीट्स आहे, गोड आहे. ह्याला काय बोलतात?
मेथी बर्फी.
अच्छा, मेथीची आहे काय?
मेथी बर्फी.
जो मेथी दाने की बर्फी आती है ना,
कितीला आहे? हां हां हां.
350.
मेथी दाना, खसखस, गुड़ और जो पानी फल आता है ना सिंगोड़ा ब्लैक कलर का,
और अपना ये
अच्छा
छील के वो आता है ना व्हाइट कलर का, उसको क्रश किया हुआ है।
अच्छा, गूळ आहे, मेथी आहे, खसखस आहे. 350 रुपयाला हा बॉक्स आहे ना?
गजक है, गजक गजक राजस्थान का फेमस.
हाफ केजी का है वो, जो बोलते हैं डायबिटीज वालों के लिए।
अच्छा, हे अर्धा किलोसाठी. अच्छा, डायबिटीजसाठी स्पेशल चांगलं. ठीक आहे.
ये मरोड़ी गजक, इसको पंजाबी बोलते हैं, मरोड़ी भी बोलते हैं।
अच्छा, मरोडी. हे कितीला आहे?
से मरोड़ के बनता है।
कितीला आहे?
आप टेस्ट करके देखो ना, पूरा जैगरी आइटम।
सेम?
सेम.
अच्छा, 350 रुपयाला. ओके.
बिल्कुल क्रंची, सारा जैगरी आइटम।
चांगलं आहे, मस्त. चालेल, thank you. मस्त कुरकुरीत आणि छान आहे आणि कमी गोड आहे, मस्त टेस्टी आहे.
पूरा जैगरी, नो शुगर.
अच्छा.
ये अपना पीनट पिस्ता.
ओके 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 शेंगदाण्याचं आहे काय?
हाँ, शेंगदाणा, पीनट, गुड़ मिक्स आता है.
तर ना टेस्ट आहे ना एवढी मस्त आहे ना आणि फ्रेश आहे आणि एकदम कमी गोड आहे पण जबरदस्त आहे. काय चालेल, thank you. काय नवीन आता मसाज चाललाय, मानेला ठेवायचे आहे. दादा, याची प्राईस काय आहे? 4500 रुपयाला आहे. ते सगळं मसाजचं इकडे. हे टपरवेअरचे आहेत. हे 250 रुपयाला बॉटल आहे. हे 200 रुपयाला आहे. हे बघा, हे 150 रुपयाला आहे. हे पण 150 रुपयाला आहे. ग्लास हा बघा, छोटा डब्बा, हे 200 रुपयाला आहे. हे बघा, हे 200, हे पण 200 रुपयाला. सगळं टपरवेअरचं आहे. आणि इकडे 250 रुपयाला आहे. बघा, हे 250 रुपयाला आहे. त्यामध्ये मोठे मोठे डबे पण आहेत. आणि हा बघा, हा पण मस्त आहे. काही शपथ, काय युनिक आहे. आतमध्ये चेन आहे हा. दादा, काय प्राइस आहे याची? हा दादा, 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 याची काय प्राइस आहे?
वो 1200 है.
अच्छा, 1200 रुपये.
स्लिंग भी है उसमें.
हा, तेच आतमध्ये स्लिंग पण आहे.
हाँ, ये देखो, एक और कलर.
बघा ना, किती सुंदर आहे ना. ही कितीला आहे?
वो 1500 है.
अच्छा, ही 1500 रुपयाला आहे. ही पण हँडमेड आहे. हा, हे मोती आहे. काय कलेक्शन भारी आहे ना. ही कितीला आहे दादा?
3000, that is 3000.
उसमें बैक में भी पूरा वर्क आ जाएगा.
अच्छा, हे 3000ची आहे.
Yeah, it's work handwork.
Okay, हां, हे पूर्ण हँडवर्क आहे. हा, त्यामध्ये ही बघा, ही पण जबरदस्त आहे. किती, ही कितीला आहे? ही कितीला आहे ताई?
हे 1500.
1500ला. हे मोबाईलचं?
हे कसं? This is how much? 800.
अच्छा, हे 800 रुपयाला. हा स्लिंग आहे.
उसमें भी स्लिंग है.
हा, मागे एक चैन आहे.
राखी.
असं ज्वेलरी पण आहे बघा. कड्यांची काय प्राईज आहे?
वो 500 है वो।
अच्छा, हे 500 रुपयाला आहे.
मीनाकारी वाला है।
आणि हे काय दादा, सेट आहेत काय पूर्ण?
हाँ, मटेरियल है ये पूरा, दुपट्टा, बॉटम, टॉप, ये 2000 में है सब।
अच्छा,
ये प्योर कॉटन समर्स के लिए अच्छे है ये।
हे 2000 रुपयाला आहे.
हाँ, ये सब 2000 वाले।
हे बघा, टॉप बॉटम दुपट्टा सगळं कॉटनमध्ये फक्त 2000 रुपयाला आहे. हे बघा, हा 2000ला आहे.
वो कॉटन है, अच्छे सिल्क वाले, ये सब चंदेरी पे है, चंदेरी मल, 3 कलर्स है इसमें।
हे कितीला आहे? अच्छा, 2000.
2000 ये भी, इसमें 3 कलर्स है, एक पिंक है और एक येलो भी है।
हा बघा, हा एक कलर आहे, हा एक कलर आहे येल्लो. हा बघा, हा एक कलर आहे, हा एक पिंक कलर आहे.
एक ये येलो और एक ये पिंक।
2000 रुपयाला आहे आणि सॉफ्ट आहे खरंच, एकदम मस्त आहे.
एकदम सॉफ्ट फैब्रिक है वो, समर्स के लिए भी वही अभी।
हे बघा, हे पण छान आहे. आणि सगळे किती अडीच अडीच मीटरचे आहेत काय कापड?
हाँ, 2.5 मीटर।
हा बघा, हा कुठला कपडा आहे?
ये सिल्क पे है,
सिल्क आहे काय?
ये ऑर्गेन्जा पे है।
अच्छा, हे ऑर्गेन्झा. हा कांता आहे काय?
हाँ भाई, वो पूरा हैंड एम्ब्रॉयडरी उसका, लिनन पे है वो।
हाताने केलं आहे ना? 2000 रुपयाला. हा बघा, हा पण छान आहे,
एकदम सॉफ्ट है।
सॉफ्ट आहे, सिल्क आहे. 2000 रुपयाला पूर्ण सेट आहे, टॉप बॉटम दुपट्टा. आणि हे कितीला आहे आता?
वो रेडी वाला है, वो हेवी नहीं है।
अच्छा
6000 है वो,
अच्छा, 6000च आहे ते रेडीमध्ये. हा ते हा पण छान आहे ना पिंकवाला. हा कितीला आहे?
4000 है वो।
4000 रुपये.
प्योर क्रेप पे हैंडवर्क है वो पूरा, पैंट, इनर और कपड़ा है।
ही पण बॅग आहे, कितीला आहे ही?
ये 5000 है।
अच्छा, 5000.
ये एक्सक्लूसिव है इसे, ये पूरा हैंड क्रोशे वाले हैं।
पोटली आहे ही बघा, ही पण सुंदर आहे. अच्छा, हा कॉटसेट आहे.
Yes sir, मैं
अच्छा, काय प्राईस आहे याची कॉटसेटची?
इसका 2000.
2000 रुपये.
हाँ, इसका
खादी कॉटन आहे ना हे?
Yes sir.
Okay, ही बघा, ही पॅन्ट, तो टॉप 2000 रुपयाला.
This is basically a very soft cotton sir. Khadi थोड़ा कड़क होता है, ये सॉफ्ट।
हां, सॉफ्ट आहे.
इसके अंदर लखनऊ काम किया हुआ है ना सर, तो खादी कॉटन में वो बैठेगा नहीं.
अच्छा, बरं, खादी कॉटन नाही आहे पण सॉफ्ट कॉटन आहे. 2000 रुपयाला आहे. आणि इकडे हे काय आहे? कुर्ती आहे.
ये पैंट सेट है सर, खोल के दिखा दूँ आपको?
अच्छा, हे पण पॅन्ट शर्ट आहे.
सर कुर्ती देखनी है वो भी मिल।
अच्छा, हे दाखवू शकतात मला? ठीक आहे. हे कितीला आहे pant and top?
This is for 1800
1800 रुपयाला आहे. हा पण कॉटन आहे. साईज काय असणार आपल्याकडे?
from medium to XXL.
अच्छा, medium to XXL. Starting काय प्राईज आहे?
Starting starts from 1200 onwards.
अच्छा, 1200 रुपयापासून स्टार्टिंग आहे. ओके, आणि सगळं स्टिच केलेलं आहे. हा बघा, हा पूर्ण पॅचवर्क आहे, सुंदर वाटतंय पण टॉप. आणि मला वाटतं पूर्ण 3 पीस सेट आहे हा. ह्याचा टॉप दाखवा ना मला.
अच्छा, हा बघा, हा कितीला सेट आहे पूर्ण?
2100.
अच्छा, 2100 रुपयाला पूर्ण सेट आहे. हा दुपट्टा पूर्ण 2.5 मीटरचा असेल ना? ओके, प्युअर कॉटन आहे ना? ही पॅन्ट हा बघा, पूर्ण सेट हा 2100चा आहे. सुंदर. त्यामध्ये बघा, हा पण छान वाटतोय. ही कुर्ती आहे काय फक्त? अच्छा, ही कुर्ती आहे. कितीला आहे?
ये 1200.
1200 रुपयाला ही कुर्ती. 40ची साईज आहे.
आपने भेजा है, मैंने देखा नहीं।
आपण एक कलर छान आहे, हा बघा, मस्त कलर आहे ना.
अच्छा,
एक फक्त ओपन करून बघू आपण एक फक्त. हे बघा, 1200 रुपयाला सुंदर कुर्ती आहे. ह्याच्यामध्ये साईज काय असणार कुर्तीमध्ये?
Medium to XXL.
अच्छा, मीडियम टू XXL. सगळ्या ह्याच्यामध्ये मीडियम टू XXLच आहे, प्लस साईज नाही ना?
वो अलग कलेक्शन.
अच्छा, तो अलग म्हणजे वेगळा कलेक्शन आहे. तर त्याच्यामध्ये काय साईज असणार?
3XL to 5XL.
अच्छा, XXXL to म्हणजे 5XL, 3XLपासून ते 5XLपर्यंत आहे. आणि त्याच्यामध्ये काय स्टार्टिंग प्राईस असणार?
1200 onward.
अच्छा, त्यात पण 1200 रुपये स्टार्टिंग प्राईस आहे. चालेल, thank you. बघा, हा बाजूला एक ज्वेलरीचा आहे. अच्छा, हे हँडमेड आहे?
हैंडमेड भी है.
अच्छा, आणि readymade पण.
These are handmade natural semi precious stones है.
okay, हे हँडमेड आहे.
These are all handmade.
अच्छा, हे कानातले हँडमेड आहेत.
हाँ,
काय स्टार्टिंग आहे याच्यात?
Starting from 250 to 4000.
अच्छा, 250 रुपये स्टार्टिंग आहे.
हाँ,
ओके, ते 4000पर्यंत आहे. हा एक मला आवडला, विथ इयरिंग मस्त वाटतोय.
with earring cost is for 1500.
1500 रुपये.
हाँ, ब्रास है,
अच्छा, विथ इयरिंग. त्याच्यामध्ये दुसरा आता बघा, हा एक हे बघा.
ये देख लीजिए, टेम्पल ज्वेलरी है.
अच्छा, हे टेम्पल ज्वेलरी आहे. हे कसं आहे with earring?
And that set is for 1200.
अच्छा, 1200 रुपयाला आहे. आणि हे कितीला आहे?
That is natural semi precious stone handmade. That is for 2400.
अच्छा, 2400 रुपयाला. चांगला कलेक्शन आहे. हा पण एक मस्त वाटतंय बघा.
That's for 900.
अच्छा, 900 रुपयाला विथ इयरिंग. चालेल, thank you. Stall number काय आपला?
29.
अच्छा, 29 आहे ना स्टॉल नंबर?
हाँ.
Okay, thank you.
Hello ma'am. Anything in kurtis?
हे काय वन पीस आहे?
जी सर, वन पीस है, टू साइड पॉकेट है, बेल्ट आएगी साथ में। और कलर है 2500।
कितीला आहे? 2500 रुपयाला.
जी।
अजून दुसरा दाखव ना असं चांगलं चांगलं कलेक्शन.
अभी मैडम नहीं है, मैडम के रहे बाद आओगे तो मैडम दिखा पाएगी आप।
अच्छा, नाही तूच फक्त दाखव ना मला. हँगर नाही बघ, हे एक दाखव. प्राइसिंग माहिती आहे ना तुला?
ये पार्टी वेयर।
पार्टीवेअर कितीला आहे?
ये 3500।
3500ला. आणि याच्यामध्ये हे कॉट सेट आहेत काय?
ये कॉट सेट है। ये 2900 का, इसमें भी और भी कलर है।
अच्छा, हे 2900ला आहे. कलर म्हणजे आहेत, म्हणजे 5-6 कलर आहेत.
हाँ, ये अपना 46 है, अपना 44 भी मिल जाएगा।
साईज काय असणार त्यात? अच्छा, 44 आहे, 46 आहे. याच्यातले दाखव ना.
वो सब बड़ी साइज है।
मोठी साईज आहे काय? एक दोन पीस दाखव जरा. हा कितीला आहे?
ये इसका नहीं मालूम।
अच्छा, नाही माहिती, ठीक. आणि हे कितीला आहे हा सेट?
ये 2800 का।
2800ला आहे.
जी, शॉर्ट कॉट सेट है, इसमें भी कलर मिल जाएगी, 4-5 कलर है।
आणि हा? हा कितीला आहे शॉर्ट कॉट सेट?
ये 2500।
हा 2500ला आहे. हे दाखव ना जरा, अजून एक दोन पीस दाखव ना जरा. अरे हा कितीला आहे?
ये 2300।
2300. आणि हा?
ये 2500।
2500 रुपयाला. वन पीस आहेत ना हे?
ये शर्ट पीस है।
काय?
Shirt piece.
Shirt piece.
हाँ, ऐसा खोल के लगा सकते।
अच्छा, हे शर्ट पीस आहे, ओके.
इसमें भी 2-3 कलर है।
अच्छा, 2-3 कलर आहेत त्याच्या. डेनिममध्ये दाखव जरा.
इतना बोल के रहा, इतना मेरे को मालूम नहीं, मैडम को मालूम है।
ठीक आहे, चालेल चालेल
मैडम के रहते मैं आऊँगी, मैडम आपको पूरा दिखाएगी।
चालेल चालेल, thank you. हा
welcome.
दादा, कशी आहे टेबलची प्राईस?
2900.
अच्छा, 2900 रुपये. आणि हा बघा, हा पण एक मस्त स्टूल आहे. ही ऑफर प्राईस काय याची? 19,500. दाखव जरा याच्याबद्दल. टेबल आहे ना, Dining table आहे.
Dining table.
दोन्ही दोन्ही साईडला होता ना?
उसको घसका कर किया।
अच्छा, छान. किती म्हणजे 2 2 4 5 6, 6 चेअर बसतील आरामात.
और इधर देखो आप, इधर ये स्टोरेज भी है।
स्टोरेज आहे ना ते? अच्छा, हे 19,500ला आहे. ओके. आणि हा थोडा वेगळा मटेरियल आहे. हा 21,500ला आहे, पण सेम आहे. थोडा वेगळा मटेरियल आहे. हा पण एक वेगळा. हां,
साइज मतलब हाइट आप इसका अप एंड डाउन कर सकते हैं.
अच्छा.
ये भी डाइनिंग टेबल बनता है.
हे पण डायनिंग टेबल बनतं. ओके, चला, दोन दोन चार चार चेअर बसू शकतात आरामात. काय प्राईजमध्ये हे?
31,500.
अच्छा, 31,500चं आहे. हे मेंटेनन्स कसं आहे याचा?
हाँ, सब सही है.
मेंटेनन्स झिरो आहे का?
नहीं है, मेंटेनेंस है, 3 साल का वारंटी रहेगी.
अच्छा, 3 वर्षाची वॉरंटी आहे का? ओके.
और होम डिलीवरी रहता है, सर्विस देंगे.
अच्छा, होम डिलिव्हरी आहे ना. आणि हा काय छोटा टेबल आला आहे?
हाँ, ये छोटा टेबल बैठने का, ये भी डाइनिंग टेबल होता है.
अच्छा, हे पण डायनिंग टेबल होतं.
हाँ, ये भी
अरे वा.
4x4.
4 bye 4, मस्त आहे रे. परत आतमध्ये प्रेस कर, आतमध्ये टाक. ओके. हा कितीला? 31,500ला आहे आपण.
एकदम आराम से आप बैठो.
अरे छान छान, thank you.
Thank you.
हा मुखवासचा स्टॉल आहे बघा, इकडे मुखवास आहे. आणि इकडे काय सेल लागला आहे बघ, काय कॉट सेट 1000 रुपयाला फक्त, अप टू साईज 4XL. अच्छा, 1000 रुपयाला कॉट सेट आहे.
हाँ.
दाखव बरं मला एक खोलून.
क्या साइज चाहिए ऐसे?
नाही, फक्त एक खोलून दाखव.
बड़ी साइजेस भी अवेलेबल है.
किती लास्ट साईज काय आहे?
4XL.
4XL पर्यंत आहे. ते पण 1000 रुपयाला.
ये वाले 1000 में है, ये कॉलर पे वर्क वाले 2000 के.
अच्छा, ते वरती जे आहेत ना वर्कवाले, ते 2000 रुपयाला आहेत.
हाँ,
आणि हे
नीचे के 1000.
अच्छा, हे खालचे पण 1000 रुपयाला आहेत काय?
हाँ,
अच्छा, हे पण खालचे पण 1000ला आहेत.
लॉन्ग कुर्तीज
आणि हे बघा, हे कॉट सेट फक्त 1000 रुपयाला आहेत. हा, ते पण 4XL पर्यंत. त्यामध्ये बघा पॅटर्न बघा, हा एक पॅटर्न आहे. कपडा एकदम सॉफ्ट आहे. हा कपडा क्वालिटी पण छान आहे. 1000 रुपयाला कॉट सेट. कलर आहे. हे बघा, ही एल साईज आहे, ही पण एल साईज आहे, ही एम साईज आहे, ही पण एम साईज आहे.
मीडियम से लेके 4XL तक.
अच्छा, मीडियमपर्यंतच आहे, म्हणजे एस साईज नाही आहे, स्मॉल साईज नाही. हे पण कॉटसेटच आहे.
या लंबा वाला, हाँ, लॉन्ग है.
हे पण 1000ला. अच्छा, ते सेकंडवाला ऑप्शन येतो आहे.
ये लॉन्ग.
आणि हे 2000चे आहेत ना?
ये 2000.
अच्छा, हे सगळे वर्कवाले ते 2000 रुपयाचे आहेत. हा, हे कितीला आहे?
ये 1000.
हे पण 1000 रुपयालाच आहे. हे पण 1000. छान आहे, पण याचा कपडा मस्त आहे कॉटसेटचा, सॉफ्ट आहे. 1000 रुपयाला.
हा वास्तूचा स्टॉल आहे. इकडे वास्तूचा स्टॉल आहे. इकडे हे बघा, हे पेस्ट कंट्रोलचं आहे, कीटकनाशकचं आहे आणि हे स्टीमचं आहे. कितीला आहे हे? 300 रुपयाला स्टीमचं आणि ही
200 रुपये, 200.
200 रुपयाला आहे.
आईस बॅग आहे, शेक बॅग.
आणि हे कितीला आहे वाफचं?
300 रुपये.
हे 300 रुपयाला आहे. आणि हे?
ते 200 रुपये.
अच्छा, हे 200. हे मक्याचं कितीला आहे?
100 रुपये, 100.
100 रुपयाला आहे. आणि हे काय आलं नवीन आता?
ते स्लायसर आहे, 100 रुपयाला आहे.
अच्छा, स्लायसर आहे 100ला.
पिलर
एक ही बार में साफ कर देता है, बढ़िया है। ये सब चार्ट ये 200 का एक है,
मैंने ऑनलाइन मंगाया है।
200। ये देखो, ऐसा कुछ तो 200 का एक है। ये देखिए ना, दाग गिरा ना, ये जो दाग इसमें गिरा है, सादे पानी में डीप करो आप, ये बढ़िया तरीके से क्लीन कर देगा ये। और कितना भी रफ यूज करो, 200 का एक है, 500 के 3 आते हैं। Kitchen platform, gas stove, gas stove और फ्लोरिंग कुछ भी साफ करो, इजीली क्लीन कर देगा भाई।
क्या मटेरियल क्या है इसका?
ये माइक्रोफाइबर आता है भिंती, इससे स्टेन फ्री आता है मैडम, दाग बिल्कुल नहीं गिरता है, ऐसा है।
हे कितीला लादी पुसायचं?
हे 500 रुपयाला लादी पुसायला.
अच्छा, 500 रुपयाला आहे.
लादी पुसा, भिंती पुसा, पाण्यामध्ये बुडवायचं असतं. स्क्वीज केलं की आतलं पूर्ण पाणी बाहेर.
माझ्याकडे पण हेच आहे घरी.
पुसता येतं आपल्या उभ्या भिंती, सीलिंगची वॉल वगैरह साफ करा.
ये ग्लास के लिए है। मुझे वो दीजिए तो वो क्या है?
ये आपके हाथ में वही है भिंती. ये इस पे अप्लाई करना.
नहीं, ये नहीं.
हाँ जी, हाँ जी. ये 200 का एक है, 500 के तीन है.
विंडो क्लीन वाला.
दो लीजिए, 300.
जो विंडो वाला है ना, वो वाला.
ये वही है भिंती.
200 का है.
नहीं, वो तो अलग दिख रहा है.
अप्लाई करना. ये तीन ब्रश है नहीं, देखो 1 2 3.
ये वॉश बेसिन सिंक चॉकअप होता ना
200, उसका 200 है, तो 500 का.
वॉश बेसिन सिंक पाणी अडकतं ना.
ऐसा जाली घसने का आपको वाइपर से वाइप करना है. अपना किचन टाइल्स जो ऑयली रहेगा, kitchen tiles, bathroom tiles, window glasses रहेगा, पूरा क्लीन करने का है और वाइपर से वाइप करो, पूरा क्लीन करेगा, पूरा ड्राई करेगा, दोबारा कपड़ा मारने की जरूरत नहीं, ऐसा है.
ये laptop, computer, keyboard clean के लिए. ये मतलब जैसा मैम अपना नॉर्मल जो आइस वगैरह आता था उसमें पानी भरना पड़ता था ना, ये ऑलरेडी इसमें एलोवेरा जेल आता है मैम. ये डायरेक्टली आपको डीप क्लीन में रखना है और
ये वाला एक दे दीजिए.
हाँ जी, हाँ जी.
कितीला आहे?
डायरेक्टली इस्तेमाल करना है मैम, आपको अलग से रिफिल नहीं
ये 300 रुपये थ्री हंड्रेड है.
अच्छा, हे 300ला आहे काय?
करवाना पड़ता जी मैम.
हाँ जी, हाँ जी. 500 के तीन आते हैं.
थोड़ा कम कीजिए, कम ले
नहीं, कम से कम मिल जाए, ऐसे कुछ लेगा तो पक्का दूंगा. ये देखिए 299 का आपको 200 का है, वो 500 के तीन आते हैं. ये मॉप भी अच्छा है, आपने कभी यूज किया वॉल साफ करने के लिए, सीलिंग वॉल साफ, ये स्लाइडिंग पे रेलिंग घसने के लिए स्क्रबर आएगा.
ये 80ला एक येत आहे. ये सिलिकॉन ब्रिसल ब्रश राहतात आहे, सॉफ्ट राहतात, गम प्रॉब्लेम होत नाही. 80ला एक येतात, 200 रुपयाला तीन येतात ते.
अच्छा, 80ला एक आणि 200ला, या 80ला एक आणि किती? 200ला तीन. अच्छा,
सिलिकॉन.
सिलिकॉनचे आहेत का? दाखवा जरा.
चांगलं असतात का?
हो ताई, दात म्हणजे बोलतात ना, जे हिरड्या हुळहुळ्या होत नाही ताई, मुलांपासून मोठ्यांपर्यंत कोणी वापरा चालतं.
किती महिने यूज करायचं आहे?
याला एक्सपायरी नसते दादा, म्हणजे असं कधी वाटलं ना थोडं डल झालंय, त्याला स्टेरलाइज करून वापरू शकतो आपण. गरम पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये टाकायचं, ब्रिसल्स ब्रेकडाऊन होत नाही ताई.
तीन ब्रश है, 1 2 3.
वॉश बेसिन सिंक चॉकअप होतं ना ताई,
ये कम से कम 2 साल चलेगा. इसमें कुछ भी कचरा अटक गया ना, इससे साफ करना है.
पाणी वगैरे अडकतं त्यामध्ये, ते काढायला येतं.
काट नहीं, इससे ऊपर नीचे
अच्छा, ते वॉश बेसिंगसाठी कितीला आहे?
ब्रश दिया नहीं,
हे 100 रुपीज.
100 रुपये.
हो,
आणि लायटर?
हे 200 रुपये, चार्जेबल लायटर आहे.
वो कुंडा रखते हैं ना तो मट्टी घुस जाती है तो
हे 200 रुपयाला.
दीदी, हे बघा, तुम्हाला पाहिजे तेवढा.
तर हे बघा, आता इकडे जर ना मी व्हिडिओला ना एंड करतो आणि याचा पुढचा भाग आहे ना तो हिंदीमध्ये येणार आहे हा. म्हणजे आता सगळे स्टॉल याच्यामध्येच मी दाखवत नाही आहे, काय काय स्टॉल लागतात आहे. आता हे जे सगळे स्टॉल आहेत ना आपण आहे ना आता हिंदी. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्ता. Bye bye.